तर आता अगदी काही वेळातच Manoj Jarange यांची सरकारचं शिष्टमंडळ भेट घेईल. तर काही वेळातच शिष्टमंडळ जरांगेंची भेट घेणारे मंत्री गिरीश महाजन आणि उदय सामंत हे या शिष्टमंडळाचं नेतृत्व करतायत. चोवीस तारखेपर्यंत मराठा आरक्षण देण्याबाबतचा शब्द सरकारनं पाळला नाही तर जरांगे तिसऱ्यांदा आंदोलन करण्याच्याही तयारीत आहेत. जोपर्यंत अध्यादेश काढणार नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा आक्रमक पवित्रा जरांगे पाटील यांनी घेतलाय.
मुख्यमंत्री साहेबांना प्रामाणिकपणानं पुन्हा एकदा सांगावं की त्यांनी जे जे शब्द सांगितले त्या त्या शब्दाचा मराठ्यांनी सन्मान केला का नाही केला. अवधी या शब्दाचा अर्थ जरा थोडा त्यांनी स्पष्ट सांगितलं म्हणजे बरं होईल. कुठं आणखी चोवीस डिसेंबर लांब आहे, याचा अर्थ सरकारला आजच काढायचा का आम्ही आरक्षण देणार नाहीत म्हणून, तुम्ही मुंबईला जाऊ नका, म्हणजे सरकारची थवणी देत आहे का लोकांना विनाकारण? तुम्ही नोटिसा कशाच्या आधारावर देता? नोटिसा देणाऱ्यावर सरकारने कारवाई करायला पाहिजे. आता सरकारचं, मुख्यमंत्री साहेबाचं आणि दोनही उपमुख्यमंत्री साहेबांचं शिष्टमंडळ चर्चा करायला येणार आहे. हो, चर्चेशिवाय मार्ग खुले नाही होत, त्यामुळे चर्चा होणं अपेक्षित आहे. आंदोलन तर सुरूच आहे आणि ते सुरूच राहणार.
तेवीस तारखेला बीडमध्ये जरांगे पाटील यांची सभा होणार आहे. मात्र त्या अगोदरच बीड आणि नांदेडच्या आंदोलकांना पोलिसांकडून नोटिसा पाठवण्यात आलेल्या आहे आणि त्यावर आता जरांगे पाटील नाराजी व्यक्त करताय. नोटिसा दिल्यानंतर जास्त लोक सभेला येणार आणि त्यामुळे विनाकारण शांततेच्या आंदोलनाला नोटिसा पाठवून काही अधिकारी जाणून बुजून दरी निर्माण करण्याचा प्रयत्न करताय असंही जरांगे पाटील म्हणाले. आणि त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळुंके यांनी, आपण पाहूयात.
शिष्टमंडळ आता आपल्याला भेटीला येणार आहे. अडीचच्या सुमारास हे शिष्टमंडळ आपल्या भेटीला येणार आहे. नेमकी या शिष्टमंडळ काय तुमच्याशी चर्चा करणार आहे आणि काय काय मराठा आरक्षणाविषयी काय ते भूमिका मांडणार आहे?
नाही, त्या मुख्यमंत्री साहेबांना विधानसभेच्या पटलावरती मराठा आरक्षणाचा विषय घेतला. एक दोन शब्द राहिलेत, त्याविषयी थोडीशी चर्चा करणं अपेक्षित आहे. त्याच्या अटी शर्ती काय असतील त्यानंतरच्या, किंवा रक्ताच्या सोयऱ्यांना कसं देणार याविषयी सविस्तर थोडी चर्चा होणं अपेक्षित आहे. आणि ते दोन शब्द राहिले ते घेतले आणि एकदा तो गुन्ह्याचा विषय झाला म्हणजे लक्षात येईल आमच्या की स्पष्टता सरकारनं करणं गरजेचं आहे, एवढंच.
कारण की वारंवार कार्यकर्त्यांना आता नोटीस येतात. नांदेडमध्ये ट्रॅक्टर मोर्चा काढणार म्हणून त्यांना नोटीस बजावण्यात आलेल्या आहे. नेमका हा प्रकार काय सुरू आहे?
सरकारनं गांभीर्यानं दखल याच्यावर घेतली पाहिजे, दिली पाहिजे की असं करू नका म्हणून प्रशासनाला. आणि जर प्रशासन ऐकत नसेल तर त्याला कामावून कमी करणं गरजेचं आहे, कारण ते जातीय तेढ निर्माण करायला लागलेत काही प्रशासकीय अधिकारी, याचा अर्थ होतो. त्यामुळे सरकारनं तातडीने सांगायला पाहिजे. नोटिसा दिल्यावर तो लोक जास्त निघते ना मग. हां, तुम्ही बीडलाही नोटिसा दिल्यात कळाल्यात, मग तर जास्त लोक ताकदीने येणार नोटिसा दिल्यावर.
मग तर तुम्ही उगं घाबरू नका लोकांना किंवा विनाकारण कशाला काड्या करताय, कशाला दरी निर्माण करतायत. काय अधिकारी जाणून बुजून जनतेत, मराठ्यात आणि सरकारमध्ये दरी निर्माण करायचं काम करायला लागले. त्यामुळं थोडंसं मला असं वाटतं की यांनी गांभीर्यानं सरकारनं घेणं गरजेचं आहे. आणि ते अधिकारी एवढा जर जातीवाद करत असले, जाती तेढ निर्माण करण्यासारखं काम करत असले, विनाकारण शांततेच्या आंदोलनाला तुम्ही नोटिसा देणार असाल किंवा जे आंदोलन ठरलंच नाही त्याला नोटिसा देणार असाल तर मग मात्र सरकारनं गांभीर्याने घेणं गरजेचं आहे.
Cameraman Mohammed Irfan sir, Laxman Solunke, Saam T V news, Antarwali Sarati.